कनिष्ठ अभियंता यांची आठ दिवसात बदली करा, अन्यथा जलसमाधी आंदोलन करू, शेतकऱ्यांचा इशारा. वैजापूर तालुक्यातील शनिदेव गाव सबस्टेशन येथे चालू असलेले आमरण उपोषण आज सोडण्यात आले. महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांनी मध्यस्थी करून उपोषणकर्ते पांडुरंग मेगळे व अन्य शेतकरी यांना लेखी स्वरूपात आश्वासित केले की येत्या आठ दिवसात शनिदेव गाव फीडरचे कनिष्ठ अभियंता नवनाथ बेळे यांची बदली करण्यात येईल. त्यावर उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितले की आठ दिवसात बदली न झाल्यास आम्ही जलसमाधी आंदोलन करू व यास सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनीचे अधिकारी राहतील. यावेळी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. R P S star news पत्रकार रामकृष्ण भवर.
सोमवारी, मंगळवारी
काय सांगाल, आज अ, उपोषणाची तुम्ही सांगता करतायत?
आम्हाला उप अभियंता पांडव साहेब यांनी लेखी पण आश्वासन दिलेले आहे आणि आम्ही पण त्यांना एक निवेदन दिले की आठ दिवसानंतर किती मग टाकली बरोबर हं.
आठ दिवस.
आ आठ दिवसानंतर जर त्या माणसाची बदली केली नाही तर आम्ही डायरेक्ट पाण्यात जलसमाधी आंदोलन करणार आहे. त्यांना आता पण सांगितलं आणि आम्ही शब्द दिलेला पाळणारे माणसं आहे. पांडव साहेबांना वारंवार अनेक तक्रारी आलेल्या आहेत. कालपासून पांडव साहेब तुम्हाला सांगतो की आमच्या जवळजवळ चाळीस पन्नास लोक आले शेतकरी इथं तक्रारी घेऊन आणि आम्हाला असं वाटलं की काही उद्रेक होतो काय बा त्याच्यातून, आता उ- इथं उद्योग वाढतो का, आम्हाला पब्लिक आठवणा, आमचं सबस्टेशन आहे, आम्हाला ते संरक्षण करायचं यासाठी आम्ही सबस्टेशनला बसलो. परंतु जो करप्ट अधिकारी, मी माझं पंचेचाळीस वर्ष आयुष्य आहे, मी काल पण सांगितलं बाईटमध्ये की माझं पंचेचाळीस वर्ष वय आहे, मी माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये आ- इतका करप्ट अधिकारी पाहिला नाही. त्यातले त्यात हा मेजर रिटर्न म्हणतोय स्वतःला, म्हणजे फार दुःखाची गोष्ट आहे की हा असा माणूस जनतेची लूट करतोय. आम्ही पांडव साहेबांच्या शब्दाला मान देऊन, एम सीमेच्या शब्दाला मान देऊन आम्ही हे उपोषण माग घेत आहे.
कार्यकारी अ- अभियंता साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, संबंधित जो कनिष्ठ अभियंता आहे त्याविरुद्ध शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश आहे.
हां, आता यांचं जे शेतकऱ्यांचं आणि मेगळे भाऊचं जे म्हणणं आहे ते आपण वरिष्ठ कार्यालयाला पाठपुरावा करून निश्चितच आता ते त्याच्यात अ, कारवाई अ, करून घेऊ पुढच्या आठ दिवसामध्ये आणि पुढं त्यांना आंदोलन करायची वेळ येणार नाही परत, असं मी त्यांना आमच्या
संबंधित कनिष्ठ अभियंता यांच्यावरती आर्थिक व्यवहाराचे काही आरोप आहेत, याबद्दल काय सांगाल?
अ, मला इथं आल्यावर बरेच आरोप, म्हणजे पहिल्या तक्रारी कुठल्या अशा लेखी नव्हत्या माझ्याकडे, पण इथं आल्यावर बऱ्याच गोष्टी माहीत पडल्या की असं असं आहे विषय. तर अ, ज्या अर्थी हे म्हणताय तर त्या अर्थी ते असावं खरंच, म्हणजे असं माझं म्हणणं आहे त्या बाबतीत.
आपण बनवलेलं कुठे? दादा, हात लावा तुम्ही, तुम्ही हात लावा, तुम्ही हात लावा, आपण सगळे होतो आता हात द्यायला.